पहाटे चार वाजता एअरपोर्टवर उतरले आणि एअरपोर्टचा लुक असा काहीसा होता, कारण आदल्या दिवशी क्रिसमस झाला होता, त्यामुळेच मे बी डेकोरेशन केलं असावं. सकाळी सात वाजेपर्यंत आम्ही एअरपोर्टवरच थांबलो. तिथंच फ्रेश होऊन आम्ही थोडंसं पुढच्या प्रवासाला निघालो. पुढच्या प्रवासाला जाताना मी जरा जास्तच खुश होते, कारण आपल्या इकडची गर्दी आणि असं काही सगळं ऑटो वगैरे अशा गोष्टी मी खूप दिवसांनी बघत होते. त्यामुळे मला आपल्या घरी आलेल्याचा खूप आनंद होता. आणि त्याच्यानंतर ट्रेन अगदी ऑन टाइम असल्यामुळे आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि इथं त्या शरूला त्याच्या फ्रेंड भेटले. खूप आपल्या जुन्या आठवण म्हणून एक पेपरवेटची गोळी एका मैत्रिणीनं, ट्रेनमधल्या मैत्रिणीनं दिली. ती म्हटलं त्याची पण टेस्ट घेतली. त्याच्यामुळे जुन्या आठवणी काहीशा ताज्या झाल्या. उतरलो आम्ही आमच्या गावामध्ये. एवढा वेळ घालवला, पण आम्हाला काय केल्या तिथून पुढेच्या प्रवासासाठी बस किंवा काहीच टॅक्सी किंवा ऑटो काहीच मिळत नव्हती. त्यामुळे शरू एवढा कंटाळा होता की त्याला मी पुरेसं ज्याला त्याला काही करायचं ते करून दिलं आणि मातीत तो एवढा खेळत होता की बस. काहीशा प्रयत्नानंतर ऑटो भेटली, पण ट्रॅफिकमुळे आम्हाला तसाही जायला खूप उशीरच.